अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्यासाठी पुन्हा एकदा महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. अंगणवाडीच्या वेळेमध्ये पुन्हा आणखी वेळेत बदल झालेला आहे आणि त्याबद्दलची माहिती समोर येत आहे. काय आहे माहिती संपूर्ण बघून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. गडचिरोली एक एप्रिलपासून जिल्ह्यातील अंगणवाडी केंद्रांच्या वेळेत बदल करून सकाळी सव्वा सात ते दुपारी पावणे दोन वाजेपर्यंत करण्यात आली आहे. परंतु सध्या वातावरणात तापमानाची वाढ झाली असल्याने व येणाऱ्या महिन्यात पुन्हा तापमान वाढ होणार आहे. अंगणवाडीत येणारी मुले लहान असतात. वाढत्या तापमानामुळे त्यांना त्रास होऊन उन्हा उष्माघाताची होण्याची शक्यता असते. त्यामुळे अंगणवाडी केंद्राच्या वेळेत बदल करावा अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे डॉक्टर अमोल मारकरवार यांनी केली आहे. तर हे कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव आहेत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की अंगणवाडी केंद्रात विद्युत पुरवठा नसल्याने अंगणवाडी सेविका व मदतनीस त्या वेळेत काम करणे अडचणीचं होत आहे त्यांना. जिल्हा परिषद प्राथमिक शाळांना सकाळी सात पंधरा ते अकरा पंधरा ही वेळ आहे. त्या आधारे अंगणवाडी कामकाजाची वेळ सकाळी सव्वा सात ते दुपारी बारा वाजेपर्यंत ठेवण्यात यावी अशीही मागणी डॉक्टर अमोल मारकवार यांनी केली आहे. महिला व बालकल्याण विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी अर्चना इंगोले यांनाही निवेदन देऊन शिष्टमंडळाने या संदर्भात चर्चा केली. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा सरचिटणीस रामदास जराते, आझाद समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष राज बनसोड, अर्चना मारकवार, अंगणवाडी सेविका योगिता मुनघाटे, भूमिका बोराडे, मनीषा गडसुलवार, मनीषा लोणारे, अर्चना ढवळे प्रामुख्याने उपस्थित होते. तर अशा प्रकारे उन्हाच्या तीव्रतेमुळे जे अंगणवाडीच्या वेळेमध्ये हा बदल करण्याचं जे निवेदन आहे त्यांनी दिलेलं आहे जिल्हाधिकारी यांना. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.